वापस लो, वापस लो, वापस लो. नहीं छोड़ेंगे, नहीं छोड़ेंगे, नहीं छोड़ेंगे, नहीं छोड़ेंगे.
आदेशानुसार संपूर्ण भारतामध्ये एकतीस राज्यांमध्ये, साडेपाचशे जिल्ह्यांमध्ये एकाच वेळेस हे जेल भरो होत आहे. हे जेल भरो याच्यासाठी होत आहे की जी ई व्ही एम मशीन भारतामध्ये लागू झालेली आहे, ते आमचं हे जनतेचं एकच म्हणणं आहे की E V M machine ban होऊन ही बॅलेट पेपरवर मतदान घेण्यात यावं. जे महाबोधी महाविहार आहे, जे ब्राह्मणाच्या ताब्यात आहे, जो एकोणीसशे एकोणपन्नासचा जो ॲक्ट आहे, हा ॲक्ट रद्द करून जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान निर्माण केलेलं आहे, हे संविधान एकोणीसशे एकोणपन्नासला लागू पन्नासला लागू झालेलं आहे. हे पन्नासला लागू झालेलं असताना एकोणपन्नासचा कायदा त्या ठिकाणी रद्द करावा व जे महाबोधी महाविहार ब्राह्मणांच्या ताब्यात आहे, हे बौद्ध भिक्षूंच्या ताब्यात व बौद्ध अनुयायांच्या ताब्यात द्यावं. तसेच ओबीसींची जातीनिहाय जनगणना हे मोदी सरकार का करत नाही? तर आमची प्रमुख मागणी आहे की ओबीसींची जातीनिहाय जनगणना सुद्धा झाली पाहिजे. तसेच वक्फ बोर्डाचा दोन हजार चोवीसचा जो कायदा आहे, हा जबरदस्तीने लादला जातो आहे. हा वक्फ बोर्डाचा जो कायदा आहे, हा रद्द करण्यात यावा, अशी प्रमुख मागणी या ठिकाणी आहे. आणि तसेच संसदेमध्ये सुद्धा बी जे पीचं आर एस एसचं जे सरकार आहे, हे महापुरुषांचा वारंवार अपमान करत आहे. त्याकरता आम्ही जेल भरो करत आहे. जर माननीय मोदी सरांनी जर हे आमच्या मागण्या मान्य केल्या नाही, तर येणाऱ्या काळामध्ये नऊ एक जुलैला एक जुलैला आम्ही भारत बंद करणार आहोत. हीच बहुजन क्रांती मोर्चा, भारत मुक्ती मोर्चा आणि बुद्धिस्ट इंटरनॅशनलच्या माध्यमातून या जळगाव शहरामधून ही एल्गार आम्ही पुकारलेला आहे. जय मूल निवासी.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.